श्रद्धा आणि परंपरा या दोन गोष्टी जिथे एकत्र येतात ना, तिथे एक वेगळाच अनुभव मिळतो. आणि आज आपण अशाच एका अद्भुत सोहळ्याबद्दल बोलणार आहोत, वाशेरे गावच्या प्रसिद्ध श्री धर्मनाथ महाराज बीज यात्रेबद्दल. चला तर मग या भक्तीच्या उत्सवाची गोष्ट जवळून समजून घेऊया. कल्पना करा, पुणे जिल्ह्यातला खेड तालुका आणि तिथे निसर्गरम्य डोंगररांगांच्या अगदी कुशीत वसलेलं एक गाव, वाशेरे. हे फक्त एक गाव नाहीये, तर हे एक असं ठिकाण आहे जिथे श्रद्धा, परंपरा आणि भक्ती यांचा एक जिवंत झरा वाहताना दिसतो. आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहेत महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले जागृत ग्रामदैवत श्री.धर्मनाथ महाराज. पण मग प्रश्न पडतो की या वाशेरे गावात असं काय खास आहे? हे गाव श्रद्धेचं इतकं मोठं केंद्र का बनलं आहे? तर याचं उत्तर दडलंय इथल्या ग्रामदैवताच्या अफाट महिम्यामध्ये. श्री.धर्मनाथ महाराजांना जागृत ग्रामदैवत असं म्हणतात. आता जागृत म्हणजे काय, बरोबर? तर याचा अर्थ असा की हे दैवत भक्तांच्या हाकेला खरंच धावून येतं, त्यांच्या प्रार्थना ऐकतं आणि त्या पूर्ण करतं, अशी इथल्या लोकांची गाढ श्रद्धा आहे. म्हणूनच वाशेरेकरांसाठी महाराज फक्त एक देव नाहीत, तर ते त्यांचे रक्षणकर्ते आहेत, त्यांचे मार्गदर्शक आहेत. आणि म्हणूनच हजारो भाविक इतक्या लांबून इथे येतात. का? कारण त्यांचा ठाम विश्वास आहे की महाराज नवसाला पावतात, कुठल्याही संकटातून मार्ग दाखवतात, शेती असो किंवा व्यवसाय, त्यात समृद्धी आणतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबाच्या आरोग्याचं रक्षण करतात. असं म्हणतात की या बीज यात्रेला एकदा जरी दर्शन घेतलं ना, की वर्षभर महाराजांची कृपा आपल्या पाठीशी राहते. चला, आता आपण या यात्रेच्या खरा स्वरूपाबद्दल बोलूया. कारण बघा, ही यात्रा म्हणजे फक्त काही पूजा अर्चा किंवा धार्मिक विधी नाहीत, नाही, हा तर संपूर्ण समाजाला एकत्र आणणारा एकतेचा एक मोठा उत्सव आहे. दरवर्षी मकर संक्रांतीनंतर येणारी ही धर्मनाथ बीज ही काय कॅलेंडरमधली साधीसुधी तारीख नाहीये. ही आहे श्रद्धेची एक अखंड वाहणारी परंपरा, एकतेचा खराखुरा उत्सव आणि संपूर्ण गावाच्या समृद्धीसाठी केलेली एक सामूहिक प्रार्थना. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले भाविक या एका दिवसाची अक्षरशः आतुरतेने वाट पाहत असतात. हा सगळा सोहळा आहे ना, तो मुख्यत्वे दोन दिवसांचा असतो. पहिला दिवस म्हणजे एकोणीस जानेवारी, हा पूर्णपणे पवित्र विधी, प्रार्थना आणि सेवेला वाहलेला असतो. आणि मग उजाडतो तो वीस जानेवारीचा दिवस, जो घेऊन येतो भव्य शोभायात्रा, पारंपरिक खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा एकच जल्लोष. ठीक आहे, तर मग आपण आधी पहिल्या दिवसापासून सुरुवात करूया. एकोणीस जानेवारीला नेमकं काय काय होतं ते जरा सविस्तरपणे बघू. तर या पवित्र दिवशी वाशेरे गावचे लोकनियुक्त सरपंच श्री संभाजीराजे कुडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिरात महाराजांचा अभिषेक केला जातो, होमहवन होतं आणि हे विधी पार पडले की मग सुरू होतो महाप्रसाद. आहा हा, हजारो लोक एकत्र एका पंक्तीत बसून जेवणाचा आनंद घेतात. हा क्षण खरंच समतेचं एक सुंदर प्रतीक आहे. आणि इथे एक परंपरा आहे जी खूपच विशेष आहे. अभिषेकानंतर जो पवित्र प्रसाद असतो ना, तो यात्रा कमिटीतर्फे गावातील प्रत्येक, अगदी प्रत्येक घराच्या दारापर्यंत पोचवला जातो. विचार करा, यातूनच तर वाशेरे गावाची एकजूट आणि निस्सीम भक्ती दिसून येते. इथे कोणीही महाराजांच्या आशीर्वादापासून दूर राहत नाही. बरं, हा झाला पहिला दिवस. आता येऊया दुसऱ्या दिवसाकडे, ज्या दिवशी हा श्रद्धेचा सोहळा आपल्या उत्साहाच्या आणि जल्लोषाच्या अगदी कळसावर पोहोचतो. वीस जानेवारीची सकाळ आणि संपूर्ण गाव ढोल ताशांच्या गजराने दुमदुमून जातं, कारण वेळ असते श्री धर्मनाथ महाराजांच्या भव्य शोभायात्रेची. काय सांगू, ते सगळं वातावरण भक्ती आणि ऊर्जेने इतकं भारलेलं असतं की ते अनुभवावंच लागतं. या शोभायात्रेमध्ये महाराजांना हार तुरे अर्पण करताना प्रत्येक ग्रामस्थाच्या मनात एकच प्रार्थना असते, सर्व सुखी राहोत, सर्व कुटुंब समृद्ध होवोत आणि वर्षभर महाराजांचा आशीर्वाद आम्हा सगळ्यांना लाभो. ही फक्त एक प्रार्थना नसते बरं का, हा असतो संपूर्ण समाजासाठी केलेला एक सामूहिक संकल्प. शोभायात्रा झाली की मग कार्यक्रमांची खरी रंगत वाढते. एका सुंदर घाटावर मान्यवरांच्या हस्ते पूजन होतं आणि मग सुरू होते पारंपरिक बैलगाडा स्पर्धा आणि हा थरार तब्बल दोन दिवस चालतो. एवढंच नाही तर भाविकांच्या मनोरंजनासाठी परंपरागत भारूड, म्हणजे आपलं बोधप्रद आणि मनोरंजक लोकनाट्य, आणि इतरही अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतात. तर थोडक्यात सांगायचं झालं तर काय, एकोणीस जानेवारीला अभिषेक, होम हवन आणि प्रसाद वाटप हे झाले धार्मिक विधी आणि वीस जानेवारीला शोभायात्रा आणि घाटपूजनाने सुरुवात आणि त्यानंतर पुढचे दोन दिवस फक्त आणि फक्त बैलगाडा शर्यत आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची धूम. पण थांबा, एक प्रश्न मनात येतो. एवढं मोठं, एवढं भव्य आयोजन यशस्वी होतं कसं? यामागची खरी शक्ती कोणती आहे? तर ती शक्ती आहे तिथल्या ग्रामस्थांची एकजूट आणि त्यांचा उत्स्फूर्त सहभाग. या यात्रेत ना कोणी मोठं नसतं, कोणी लहान नसतं, सगळे समान. प्रत्येक ग्रामस्थ आपापल्या परीने, मग ती देणगी असो, वर्गणी असो किंवा प्रत्यक्ष सेवा असो, या यात्रेला हातभार लावतो. आणि हीच हीच वाशेरे गावाची खरी ताकद आहे, हीच त्यांची एकजूट आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतो की ही फक्त एक यात्रा नाहीये, हा आहे श्रद्धेचा एक अमूल्य ठेवा, पिढ्यानपिढ्या जपलेला एक गौरवशाली वारसा आणि वाशेरे गावाचा स्वाभिमान. हे सगळं पाहिल्यावर एक प्रश्न मनात नक्कीच येतो की हा फक्त एक वार्षिक उत्सव आहे की पिढ्यानपिढ्या जपलेला एक जिवंत वारसा आहे? मला वाटतं याचं उत्तर आपल्याला शब्दात सापडणार नाही. ते सापडेल वाशेरेच्या मातीत आणि तिथल्या प्रत्येक भक्ताच्या डोळ्यांतील त्या अढळ श्रद्धेत. जय श्री धर्मनाथ महाराज.